ठाकरेंनी 17 उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली. लगोलग काँग्रेसच्या नेत्यांची एक टीम दिल्लीत पोहोचली तर एक टीम व्हिडिओ प्रसिद्ध करून सांगली आमचीच म्हणून सांगू लागली. दुसरीकडे मुंबईच्या संजय निरुपम यांनी ठाकरे गटाचे उमेदवार असणाऱ्या अमोल कीर्तीकरांवर टीका करायला सुरुवात केली. ठाकरेंच्या यादीवर शिंदे गटाकडून किंवा भाजपकडून टीका होणं अपेक्षित होतं, पण इथं टीका सुरू झाली ती काँग्रेसकडूनच. ठाकरेंनी मुंबईत काँग्रेसला वाढवण्यासाठी देखील जागा ठेवलेली नाहीये. सांगलीचा मुद्दा प्रतिष्ठेचा करून सांगलीची जागा परस्पर घोषित करून टाकली. थोडक्यात आजच्या दिवसाचा निष्कर्ष काढायचा झाला तर ठाकरे आणि काँग्रेस एकमेकांसोबत उभं टाकलेत. पण हे कधीतरी होणारच होतं. आज जरी निमित्त मात्र असलं तरी भविष्यात हे दोन्ही पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकणारच होते. याचं कारण सांगायचं झालं तर नाना पटोले एकदा म्हणाले होते की काँग्रेस आणि शिवसेनेची युती ही नैसर्गिक युती नाही. जागा लढवून विजयी झालेल्या जागांवर युती करणं ही वेगळी गोष्ट आहे आणि समन्वय ठेवून एकत्रित आघाडीत जागा लढवणं ही वेगळी गोष्ट आहे. आणि हीच गोष्ट काँग्रेस आणि ठाकरेंच्या फुटीचं कारण ठरतीये. या दोन पक्षात फूट अटळ आहे असं आपण नेमकं का म्हणतोय, कोणत्या कारणांमुळे म्हणतोय आणि अशी फूट फक्त काँग्रेस आणि ठाकरेंपुरतीच मर्यादित असू शकते का? या सर्व प्रश्नांची उत्तरं समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूया ती मुंबई फॅक्टरपासून. मुंबई भागात लोकसभेच्या एकूण 6 जागा आहेत. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी होती तेव्हा या 6 जागांपैकी 5 जागा काँग्रेसनं लढवल्या होत्या. आता काँग्रेसचे उमेदवार निवडून येऊ शकले नसले तरी या जागांचा 2014 पूर्वीचा इतिहास काढायचा झाला तर 2009 साली मुंबईच्या 6 पैकी 5 जागांवर काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. यातला एक अपवाद होता, ती जागा ही राष्ट्रवादीची होती. त्यामुळे साहजिकच मविआमध्ये काँग्रेसनं यातल्या निम्म्या जागांवर क्लेम करणं अपेक्षित होतं. मुंबईतल्या किमान 6 जागांपैकी 4 जागा शिवसेना ठाकरे गट लढवेल आणि 2 जागा काँग्रेस लढवेल असं अपेक्षित होतं. पण या 2 जागा नेमक्या कोणत्या हा देखील प्रश्न होता. काँग्रेसची मुंबईतली आजची महत्त्वाची ताकद राहिली आहे ती वर्षा गायकवाड यांच्या स्वरूपात धारावी भागातील मतं. जातीची समीकरणं पथ्यावर पडून मुंबई दक्षिण मध्यची जागा काँग्रेसला सोडता येणं शक्य होतं. मात्र शिवसेनेनं मुंबईच्या जवळपास सर्व जागेंवर क्लेम ठेवल्याचं दिसतंय. दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत, दक्षिण मध्यमधून अनिल देसाई, मुंबई उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर, मुंबई ईशान्यमधून संजय दीना पाटील असे उमेदवार घोषित करण्यात आलेत. आता यातल्या राहिलेल्या जागा कोणत्या तर मुंबई उत्तर मध्य आणि मुंबई उत्तर. यापैकी मुंबई उत्तर हा भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. इथून पियुष गोयल यांना भाजपनं मैदानात उतरवलंय. आता राहतो तो मुंबई उत्तर मध्य. आता ही एकमेव जागा काँग्रेसला राहते. काँग्रेस मुंबई दक्षिण मध्यसाठी प्रयत्न करत होती. काँग्रेस हायकमांडची इच्छा मुंबई दक्षिण मध्यसाठी होती, कारण इथून जिंकण्याचे चान्सेस सर्वात जास्त होते. आता मुंबईतच हे राजकारण फक्त लोकसभेपुरतं मर्यादित आहे का? तर नाही. काँग्रेसचा इतिहास काढला तर इथला मूळ मतदार काँग्रेसी विचारसरणीचा आहे. त्यानंतर डावे, समाजवादी असे अनेक स्थित्यंतर आली, पण काँग्रेस टिकून राहिली. त्यानंतर मुंबईत शिवसेनेचं वारं आलं आणि महापालिकेवर भगवा फडकला. त्यानंतर काँग्रेस विरुद्ध सेना हे मुंबईच्या राजकारणाचं समीकरण झालं.
हळूहळू भाजप ताकद वाढवत गेली आणि भाजपनं जागा घेतली ती सेनेची. सेनेला समांतर अशी वोट बँक भाजपची तयार झाली. आता अशा वेळी ताकद कमी असली तरी प्रमुख विरोधक म्हणून टिकून होती ती फक्त काँग्रेस. काँग्रेसच्या वोट ट्रान्सफर करूनच शिवसेना टिकून राहणं शक्य होतं. मात्र अशा वेळी वोट ट्रान्सफर होणं हे देखील ठाकरे गटाला आवश्यक आहे, पण त्यासोबतच काँग्रेसचं अस्तित्व देखील त्यांना नको आहे. साहजिकच आगामी मुंबई महापालिका निवडणूक किंवा विधानसभेतला काँग्रेसला आपली वोट बँक टिकवून ठेवायची असेल तर ठाकरे गटाला हातपाय पसरून न देणं गरजेचं ठरेल. थोडक्यात मुंबई हा फॅक्टर ठाकरे आणि काँग्रेसची युती मोडण्यात महत्त्वाचा फॅक्टर राहणार आहे. यानंतर ठाकरे आणि काँग्रेसची युती तुटण्यासाठी महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकणारा मुद्दा आहे तो म्हणजे ठाकरेंचं दबावाचं राजकारण. भाजप आणि सेनेची युती तुटण्यामागं संजय राऊतांची स्टेटमेंट्स कारणीभूत होती. आजचंच राऊतांचं स्टेटमेंट बघायचं झालं तर सांगलीसाठी काँग्रेस देशाचं पंतप्रधानपद घालवणार का असा इशारा राऊतांनी काँग्रेसला दिलाय. ठाकरेंचं पाठबळ असल्याशिवाय संजय राऊत टोकाचं विधान करणार नाहीत. भाजप आणि सेनेतले मतभेद वाढण्यासाठी ठाकरेंची आडमुठेपणाची भूमिका आणि संजय राऊतांची विधानं या दोन गोष्टींना जबाबदार धरण्यात येतं. मुळात सांगलीच्या जागेवरून ठाकरे आणि काँग्रेस आमनेसामने आलेत. मात्र सांगलीच्या जागेचा मुद्दा प्रतिष्ठेचा करण्याची कोणतीही गरज नव्हती. एकीकडं ठाकरेंनी पारंपरिक असणारी रामटेकची जागा काँग्रेसला सोडली. पूर्व विदर्भातील एकाही जागेवर ठाकरे गट लढत नाहीये. रामटेकच्या जागेवरून देखील काँग्रेसच्या उमेदवार रश्मी बर्वेंचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आलंय. थोडक्यात काँग्रेसकडे देखील तुल्यबळ स्पर्धक होता असं म्हणता येत नाही. रामटेक ठाकरे गटानं सहज सोडून दिली आणि सांगलीच्या पारंपरिक जागेवर मात्र क्लेम करण्यास सुरुवात केली. जागा वाटपाचं सूत्र ठरण्यापूर्वीच उमेदवार घोषित करणं, ग्राउंडवर ताकद नसताना नवख्या उमेदवारासाठी सांगली प्रतिष्ठेची करणं या गोष्टी राजकीय तत्वांमध्ये येत नाहीत. यावरून काल देवेंद्र फडणवीसांनी देखील टोला लगावत सन्माननीय उद्धव ठाकरेंचा अनुभव खूप वर्ष घेतलेला आहे, आम्हाला याची सवय आहे. काँग्रेसला त्यांच्यासोबत राहायचं असेल तर त्यांनाही सवय करून घ्यावी लागेल, कारण ते असंच वागतात असं विधान केलं होतं. कोणत्या जागांवर कोणता उमेदवार जिंकू शकतो, तिथली ताकद, आघाडीत समान सूत्र या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता ठाकरेंनी अधिकच्या जागा, त्यातही जिथे ताकद नाही अशा जागा मागणं, ताकद असेल अशा जागा सोडणं हे धोरण कुठेतरी काँग्रेस आणि ठाकरेंमध्ये ठिणगी पडण्यास कारणीभूत ठरताना दिसत आहे. ठाकरे आणि काँग्रेसची युती तुटण्यामागचं तिसरं कारण ठरू शकतं ती म्हणजे ठाकरेंना आवश्यक वाटणारी स्पेस. महाराष्ट्राच्या राजकारणात आज तब्बल 6 पक्ष आहेत, त्यापैकी 2 राष्ट्रीय पक्ष आहेत तर 4 प्रादेशिक पक्ष आहेत. काँग्रेस भाजपसोबत अजित पवार गट, शिंदे गट, ठाकरे गट, शरद पवार गट हे असे 4 प्रमुख पक्ष. साहजिकच मविआ आणि महायुतीचे प्रयोग करून प्रत्येक पक्ष आघाडीतून लढत असला तरी प्रत्येक पक्ष आपापली पॉलिटिकल स्पेस शोधत आहे. आता उद्धव ठाकरेंना नेमकी कोणती पॉलिटिकल स्पेस दिसतीये याचं उत्तर पाहिलं तर ठाकरे कोणाच्या अडचणींचे ठरू शकतात हे पाहता येतं. शिवसेना यापूर्वी कडवट हिंदुत्ववादी पक्ष म्हणून ओळखला जात असे. बाळासाहेब ठाकरेंच्या कारकिर्दीत हिंदुत्वासाठी प्लस मराठी प्लस गावगाड्यातील विस्थापित मराठा अशी ठाकरेंची वोट बँक राहिली होती. मात्र मविआच्या प्रयोगानंतर भाजपनं सातत्यानं काँग्रेस धार्जिणी भूमिका घेतलेल्या शिवसेनेवर टीका केली.
हिंदुत्वाचा आधार घेऊनच एकनाथ शिंदे बाहेर पडले. अर्थात या राजकीय तडजोडीत आपली मूळ वोट बँक दुरावली गेल्याची जाणीव ठाकरेंना झाली. यावरचा उपाय म्हणून ठाकरेंनी नव्यानं हिंदुत्वाची लाईन आखण्यास सुरुवात केली. याची गाठ बांधण्यात आली ती प्रबोधनकारांच्या विचारांमध्ये. सुषमा अंधारेंना पक्षात स्थान देणं याकडे देखील शिवसेनेला दलित समूहाची वोट बँक जोडण्याच्या राजकारणाचा भाग म्हणूनच पाहिलं जातं. मोदींच्या कडवट हिंदुत्वासमोर टिकाव लागण्यासाठी काँग्रेसनं देखील सॉफ्ट हिंदुत्वाचं नॅरेटिव्ह स्वीकारल्याची टीका झाली होती. अर्थात हीच गोष्ट ठाकरेंनी हेरण्यास सुरुवात केली आणि सॉफ्ट हिंदुत्व, सर्वसमावेशक धोरण आणि दलित मतांवर लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केली. यावरून आपल्याला लक्षात येईल की ही वोट बँक कोणाची होती, तर ही वोट बँक होती काँग्रेसची. मोदी विरोधाची कडवट लाईन स्वीकारून राज्यातील नेतृत्वहीन काँग्रेसची स्पेस आपल्याला घेता येईल याच जाणीवेतून ठाकरेंनी आपली वोट बँक बांधण्यास सुरुवात केली आहे. राहता राहिला प्रश्न शरद पवारांचा, तर शरद पवारांनी काँग्रेस पक्षाच्या विरोधाची स्पेस महाराष्ट्रात घेतली, पण काँग्रेस विचारसरणी मात्र सोडली नाही. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ही कमकुवत झालेल्या पवारांची स्पेस देखील मिळू शकते याची जाणीव ठाकरेंना झाली आहे. थोडक्यात महाराष्ट्रात काँग्रेस आणि पवार यांचं अस्तित्व संपून भाजप विरोधाची स्पेस हेरण्यासाठी ठाकरेंनी कंबर कसल्याचं दिसून येत आहे आणि याच राजकारणात काँग्रेससोबतचे दोन हात करण्याची तयारी ठाकरे करू लागलेत. थोडक्यात सांगायचं झालं तर मोदी आणि भाजप विरोधात ठाम भूमिका घेऊन ठाकरेंना महाराष्ट्रात हातपाय पसरायचे असतील तर आज ना उद्या त्यांना काँग्रेसची जागा घ्यावीच लागेल व जागा वाटपात अतिरेक करून ते हेच दाखवून देत आहेत. याचं उदाहरणच सांगायचं झालं तर सांगलीची जागा निवडून आली नाही तरी चालेल, पण काँग्रेसचं पारंपरिक मतदान आपल्याला मिळावं यासाठी ठाकरे डावपेच खेळत असल्याचं दिसून येत आहे आणि याच गोष्टी कधी ना कधी ठाकरे आणि काँग्रेस यांच्यात फुटीचं कारण ठरू शकतात. फक्त ही फूट लोकसभेच्या निमित्तानं होते की मोदींना हटवण्यासाठी काँग्रेस बॅकफूटवर येऊन विधानसभेच्या निवडणूक आक्रमक भूमिका आघाडी तोडते हे पाहणं देखील गरजेचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेस ठाकरे युती तुटेल का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि Lok Sabha निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.